एकतेचा संदेश द्यायला तुम्ही गेले होते, एकतेचा संदेश.
नाही, संदेश द्यायला मी गेलो नाही आहे, मी कधी भाषण नाही केलं तिथं, परंतु मला निमंत्रित केलं तर मला गेलं गेलं पाहिजे ना. निमंत्रित केलं, प- पत्र दाखवू का तुला? पत्र दाखवतो, दाखवू का? मग तू येऊन जाऊन तेच आपलं बोलतो, येऊन जाऊन तेच बोलतो.
नाही, पण तुम्ही गळाभेट झाली नाही त्यावरून खूप अ, नेटकरांच्या चर्चा.
नाही, तु- तुला मा- तुला माहिती मी गळाभेट घेतली का? गळाभेट घेतली का? नाही घेतली. मी गळाभेट आज तो उमेदवार पडू लागला, मी त्या त्या पडणाऱ्या उमेदवाराला गळाभेट घेऊ का? त्यांच्या अगेन्स्टमध्ये सगळे सगळे मुस्लिम बांधव त्याच्या अगेन्स्टमध्ये आणि त्यांच्याबरोबर मी गेलो ते माझे मुस्लिम बांधव माझ्या बाजूला ते मला मतदान करतील का? हा हे राजकारणाचं डोकं ला- लाव- लागलं पाहिजे.
त्यांनी तुम्हाला आलिंगन मारलं, तुम्ही त्यांना गळाभेट घेतली नाही.
मी घेतलीच नाही, मी ढक ढकलून दिली तिकडं. मी कशाला घेऊ त्याचे गळाभेट? गळाभेट असा हात आणि त्या आमचे मित्र जे आहेत ते अ, या हो खैरे साहेब, या हो खैरे साहेब, कशाला या? म्हणजे असं करून कधी कधी मला ते तुमच्या मीडियाचा हा राग येतो, हटकून त्या ठिकाणी तुम्ही भांडण लावायचा प्रकार करता, पण करू नये असं.
मी पण आज उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला तुमच्या या.
आता दिसलं ना chandrakant khaire काय, chandrakant khaire काय दिसलं ना. लोक म्हणतात ना खैरे काही पण करू शकतो, तसंही उदाहरण. धन्यवाद सगळ्यांना.
ते नवीन खैरे साहेब, राऊत साहेबांची बॅटिंग झाल्याच्या नंतर काय परिणाम पडू शकतो भाषणाच्या माध्यमातून?
अरे बाप, जबरदस्त. ती बॅटिंग तशीच होती की लोकांना ताकद मिळावी, कार्यकर्त्यांना ताकद मिळावी आणि ते त्यांनी तसं ती बॅटिंग केली. धन्यवाद आपल्या सर्वांना. अ, तुमचं सगळ्यांचं माझ्याकडे लक्ष राहू द्या आणि चांगल्या बहुमताने मला निवडून आणण्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणून दिल्लीत पाठवा, तुमचा प्रतिनिधी म्हणून, म्हणजे मग तुम्हाला तिथे दिल्लीत बाईट घ्यायला बरं आहे.
बरं,
जय.
Yes yes.